पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील घोडेगाव येथे मारुती मंदिराशेजारी असलेल्या इमारतीच्या अतिक्रमणाचा मुद्दा हा अनेक दिवसांपासून चर्चेत आहे. याबाबत घोडेगाव ग्रामपंचायतीचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य मनोज काळे यांनी आपली भूमिका मांडली आहे. दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी घोडेगाव ग्रामपंचायत मारुती मंदिराशेजारी असलेल्या सिटी सर्वे नंबर एकशे त्र्याहत्तर आणि एकशे पंच्याहत्तर अ या जागेमध्ये अतिक्रमण करून उभ्या केलेल्या इमारतीवर हातोडा मारणार अशी चर्चा होती. त्याबाबत ग्रामपंचायतीचे ते पत्र देखील गोपनीय पद्धतीने व्हॉट्सअपद्वारे हाती आले होते. परंतु यानंतर सिटी सर्वे नंबर एकशे त्र्याहत्तर व एकशे पंच्याहत्तर या जागेवर झालेल्या अतिक्रमणाच्या इमारतीवर कोणतीही कारवाई झाली नाही. याबाबत नक्की काय निर्णय झाला याची माहिती अद्यापपर्यंत आली नाही. घोडेगाव व पंचक्रोशीमध्ये या इमारतीच्या संदर्भात अनेक उलट सुलट चर्चांना उधाण आलेले आहे. अतिक्रमण झालेल्या इमारतीवर ग्रामपंचायतीने कारवाई केली नाही तर विद्यमान ग्रामपंचायत सदस्य मनोज काळे तसेच ज्येष्ठ पत्रकार विलास काळे व अन्य नागरिक न्यायालयामध्ये जाणार असल्याची चर्चा आहे. जुन्नर टाइम्ससाठी तुकाराम भांगले, घोडेगाव.
घोडेगाव ग्रामपंचायतमधील एकशे पंच्याहत्तर व एकशे त्र्याहत्तर अ मध्ये अतिक्रमण झाले आहे का?
हो, नक्कीच झाले आहे अतिक्रमण. सदरच्या बांधकामचं जे परमिशन आहे ते घोडेगाव ग्रामपंचायतीने दिलेलं नाही. सदरचे बांधकाम परमिशनसाठी त्यांनी अर्ज केलेला होता, त्यावेळेस त्यांना एका मजल्यावर सातशे दहा असे एकूण चौदाशे वीस स्क्वेअर फूट दोन मजली इमारत यासाठी ना हरकत प्रमाणपत्र दिलेलं आहे. ते ना हरकत प्रमाणपत्र त्यांनी नगररचना विभागाकडे जायला पाहिजे होतं, त्याच्यातून त्यांनी बांधकाम परवाना आणायला पाहिजे होता, तो ग्रामपंचायतला दाखवायला पाहिजे होता. मग त्यानंतर ग्रामपंचायतीने त्यांना बांधकाम परमिशन दिलं असतं. मात्र प्रत्यक्षात झालंय असं की सदरच्या ठिकाणी एका मजल्यावर एक हजार बावन्न असे एकूण चार सव्वा चार हजार स्क्वेअर फुटाचं बांधकाम झालेलं आहे. त्यामुळे त्या ठिकाणी नक्कीच अतिक्रमण झालेलं आहे. आणि अतिक्रमणाची दुसरी बाजू अशी की त्यांनी जी आमच्याकडनं एनओसी घेतली ती घरगुती बांधकामासाठी घेतली आणि प्रत्यक्षात तिथे बांधकाम जे दिसत आहे ते अर्ध कमर्शियल आहे आणि वरचे दोन मजले साधारणतः घरगुती दिसत आहे असं वाटतंय.
मग या अतिक्रमणावर कारवाई होईल का?
आता कारवाई करणं माझं काम नाही, पण पाठपुरावा करणं माझं काम आहे. आता कारवाई करायचं तुम्ही म्हणाल तर प्रशासन आहे, सरपंच आहेत, ग्रामसेवक मॅडम आहेत, बाकी सर्व आहेत, त्यांनी कारवाई करावी आणि त्या याच्यावर कारवाई व्हावी यासाठी आमचे जे सर्व सदस्य आहेत ग्रामपंचायत मधले नवीन, ते सर्वांनी वेळोवेळी ठराव करून त्यांना कायदेशीर कारवाई करण्याचा ठराव संमत केलेला आहे. त्या ठरावाच्या अनुषंगाने त्यांनी कारवाई करावी.
असं समजतंय की तेरा बारा दोन हजार तेवीस रोजी त्या अ, अतिक्रमणावर कारवाई होणार होती.
हा, अगदी बरोबर आहे, होणार होती. त्यांना अंतिम नोटीस पण दिलं होतं. त्या नोटीसीनंतर काय झालंय अद्यापर्यंत आम्हाला अधिकृत कोणतीच माहिती नाही. का तोडलं नाही, की अतिक्रमण आहे की नाही, की समोरच्या आम्हाला असं कळतंय की ते कोर्टात गेलेत, त्याबाबत आम्ही ग्रामपंचायतला विचारलं आहे, पण अधिकृत अशी काही माहिती नाही. पण समोरचे जे व्यक्ती आहेत अतिक्रमणधारक ते कोर्टात गेले असं समजत आहे, पण कोर्टाचा स्टे ऑर्डर मिळालाय की नाही हे काही माहीत नाही. आणि ह्याबाबत आम्ही ग्रामपंचायतला सर्व मागणी केलेली आहे, ते लवकरात लवकर कागदपत्र देतील. आता राहिला दुसरा प्रश्न की बाबा पुढं काय, पुढं काय जर तुम्ही म्हणत असाल तर आम्ही संबंधित सर्व जागेची कागदपत्रे मागितलेली आहेत. थोड्याफार प्रमाणात कागदपत्र आम्हाला मिळालेली आहेत. बाकीची काही जी कागदपत्रे आहेत ते मॅडम म्हटले आम्ही तुम्हाला देतो. ती पूर्ण कागदपत्र आम्हाला मिळाली की ते एकशे पंच्याहत्तर अ एकशे त्र्याहत्तर अ याबाबतचे सर्व जो काही खुलासा असेल खरा खरा तो आपल्या पुढे आम्ही कागदपत्रे व पुराव्यानिशी सादर करू.